नमस्कार, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. सर्वप्रथम सर्वांचे आपल्या स्वामी सेवा चॅनलवर मनापासून स्वागत आहे. भक्तांनो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवी स्वामी संदेश घेऊन मी आलेली आहे. आपल्या पूर्वजन्माच्या कर्मानुसारच आपल्याला समस्या येतात, पण हो, त्यातूनही स्वामी आई तूच शिकवतेस आणि अलगद त्यातून बाहेर देखील तूच काढतेस, त्यातून अनुभव देतेस आणि आमचा विकासही तूच करतेस. हे माऊली, तुझ्या या कृपेसाठी मनापासून अनंत अनंत कोटी कोटी धन्यवाद. असेच आमच्या पाठीशी तू सदैव राहा, कारण या जगात तुझ्या विना आम्हाला दुसरं कोणीही नाही, तुझ्या विना आम्हाला दुसरं कोणीही नाही. तूच आहे आमचा आधार, म्हणूनच घेत नाही आम्ही संकटात माघार. तूच आहे आमचा आधार, म्हणूनच घेत नाही आम्ही संकटात माघार. तुझ्या या कृपेसाठी काय मानू आम्ही तुझे आभार, पण त्याचाही स्वामी स्वीकार करतील अशी माझी खात्री आहे. आणि असेच आशीर्वाद कायम आपल्या पाठीशी राहावे. जेव्हा जीवनात एकटं वाटत असेल तेव्हा स्वामी संदेश महत्त्वाचा असतो. मग बघा कसं अवघड वाटणारं आयुष्य अगदी सोपं होऊन जातं. मग आजचा स्वामी संदेश जाणून घेण्यासाठी तुम्हाला नेहमीप्रमाणे एकच काम करायचे आहे. तुमच्यासमोर जे स्वामीचे तीन फोटो दिसत आहेत त्यापैकी एक फोटो तुमच्यासाठी निवडायचा आहे, एक फोटोला स्पर्श करायचा आहे आणि मग खास तुमच्यासाठी स्वामी काय सांगत आहेत ते जाणून घ्या. तर चला, मी आशा करते की तुम्ही तुमच्यासाठीचा अंक, तुमच्यासाठीचा फोटो निवडला असेल. तर तुमच्यासाठी स्वामी संदेशी आता मी सांगते. ज्यांनी एक नंबरचा फोटो निवडला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते बघूया. स्वामी अशा भक्तांना सांगत आहेत की तुझ्यासमोर असलेले हे संदेश महान शक्ती आहे आणि आमच्या पुढे सगळं काही नश्वर आहे आणि सगळ्यांचीच किंमत आमच्यासमोर शून्य आहे. म्हणूनच आमच्यातल्या या दिव्य शक्तीला ओळख आणि एकदा स्पर्श करून बघ. आमचं नाव तुझ्या ओठावर आणून बघ, ही शक्ती तुझ्याकडे कशी आकर्षित होते. आणि एकदा का तुझ्याकडे आमची ही शक्ती आकर्षित झाली की आम्ही तुझ्या मनामध्ये सामील होतोय. तुला कोणावर विश्वास ठेवायचा असेल तर आमच्यावर ठेव, कारण की जग विश्वासाच्या लायकीचं नाही. जितक्या लवकर तू जगावर विश्वास ठेवशील तितक्याच लवकर तू विश्वासघाताला सामोरे जावे लागेल. आणि म्हणूनच तू इतरांवर विश्वास ठेवण्यापेक्षा तू आमच्यावर विश्वास ठेव. आम्ही आमच्या भक्ताचा विश्वासघात कधीही होऊ देत नाही. म्हणूनच तुला सांगतोय, तू फक्त विश्वास जागव, मग बघ तुझी परिस्थिती बदलू आम्ही एका क्षणात. अरे तू पडू नकोस या जगाच्या मोहात, हे जग नेहमीच पाडेल तुला भ्रमात, नेहमीच पाडेल तुला भ्रमात. म्हणून सांगतोय, तू फक्त आमच्या प्रतीचा जो विश्वास आहे तो मनात जागव. तू फक्त आमच्या प्रतीचा विश्वास जो आहे तो मनात जागव. अरे वचन हे तुझ्या गाठीशी आहे, आम्ही तुझ्या पाठीशी आहे, हे खरे वचन तुझ्या गाठीशी आहे. आम्ही सदैव तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, आता ज्यांनी दोन नंबरचा फोटो निवडला आहे किंवा दोन नंबरच्या फोटोला ज्यांनी स्पर्श केला आहे त्यांच्यासाठी स्वामी काय सांगतात ते बघूया. स्वामी अशा भक्तांना सांगत आहेत की अरे तुझ्याशीच बोलतोय आम्ही. अरे तू जर ठरवलं ना तर सगळं काही शक्य आहे. स्वतःला कधीही तू कमी समजू नकोस, कारण तुला जे जमेल ते कोणाला जमेलच असं नाही, आणि तुला नाही जमलं तर आम्ही आहोत, ते आम्ही जमवून आणू. फक्त तू आमच्यावर विश्वास ठेव, स्वतःवरही ठेव आणि जे करायचं ठरवलं आहे त्यावर तू प्रामाणिकपणे मेहनत घे, प्रामाणिकपणे तू प्रयत्न कर, बाकी कसलाच विचार तू करू नकोस. आम्ही आहोत तुझ्यासाठी, पण तू आहेस का रे माझ्यासाठी? कारण भाकरी जशी दोन्ही बाजूने भाजली तरच ती चवदार लागते, त्याचप्रमाणे जीवनात ही नाती ही दोन्ही बाजूने निभावली तरच ती चांगली राहतात. जे आज तुझ्या मनात आहे तेच उद्या तुझ्या नशिबातही राहील. फक्त तू आमचा ध्यास घे, नकळत तुझ्यासमोर असा क्षण येईल ज्याची तू आशा सोडली होतीस. तुझे तेही स्वप्न लवकरच साकार होईल, तुझे तेही स्वप्न लवकरच साकार होईल. आमच्याकडे विश्वासाने पहा. आम्ही तुला एकच सांगू इच्छितो, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे, भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. आता ज्यांनी तीन नंबरचा फोटो निवडला होता त्यांच्यासाठी स्वामी संदेश काय आहे ते आता आपण जाणून घेऊया. स्वामी अशा भक्तांना सांगत आहेत की अरे काय पाहतोस आमच्याकडे, अरे काय पाहतोस आमच्याकडे, तुझ्या मनात तर आम्हाला श्रद्धा दिसते, पण हो तुझ्या डोळ्यात मात्र दिसत आहे तो अविश्वास. अरे तुझ्या डोळ्यात आम्हालाही चलविचल का दिसते, हा अविश्वास का म्हणून दिसतो तुझ्या डोळ्यात? लक्षात ठेव, तू थोड्याशा संकटाने डगमगून गेला आणि अपयशाने डगमगू लागलास. अरे तुझे पाय कितीही डगमगले आणि तू कितीही कोलमडला तरीही एक गोष्ट लक्षात ठेव, तू पडणार नाही रे बाळा, कारण आमच्यावर ठेवलेला विश्वास कधीच वाया जात नाही. त्यामुळे तुझ्या मनात शंका आणू नकोस, ते सर्व पूर्ण होणारच आहे हा विश्वास मनात ठेव. आणि तुझी जी चिंता आहे, जे संकट आहे ते माझ्यावर निवांतपणे सोपवून दे आणि तू फक्त तुझा चांगलं कर्म कर, म्हणजे तुला त्याचं फळही चांगलंच मिळणार आहे. अरे जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो ना, जो माणूस स्वतःच्या परिस्थितीला स्वतःची ताकद बनवतो तो कधीच कमी पडत नाही. फक्त तुझं दुःख सगळ्यासमोर सांगू नको रे, तुझं दुःख सगळ्यासमोर सांगू नकोस, कारण तुझ्या दुःखाची कदर करणारे अगदी बोटावर मोजता येतील इतकेच आहेत. तुझ्या दुःखाची कदर करणारे अगदी बोटावर मोजणे इतकेच आहेत. म्हणूनच जे बोटावर मोजणे इतके तुझी लोक आहेत ना, त्यांची देखील तू काळजी घे, त्यांची तू जाणीव ठेव आणि अशा लोकांना तू कधीही अंतर देऊ नकोस. आणि हो, अरे अशी लोक नसतीलही तुझ्याकडे तरीही तू काळजी करू नकोस, कारण आम्ही सदैव तुझ्या सोबत आहोत हे मात्र तू विसरू नकोस. डोळ्यात जेव्हा जेव्हा अश्रू येतील तेव्हा तेव्हा हे अश्रू ढाळत असताना एक विचार कर की तू कोणासमोर तुझे हे अश्रू ढाळत आहेस, कारण इथे तुझ्या अश्रूची, तुझ्या दुःखाची कदर कुणालाही नाही. वरवर तुझं सांत्वन करणारे तुझ्या पाठीमागे तुझ्यावर हसणारी आहेत, पण हे तुला ठाऊक नाही आणि हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहतोय. म्हणूनच ते सर्व काही तुला सांगतोय की विश्वास ठेवताना जरा जपून. अरे तुलाही जीवन दिले आम्ही, तर सांभाळणारही आम्हीच आहोत, तर सांभाळणारही आम्हीच आहोत. म्हणून आशा नाही तर विश्वास ठेव, आशा नाही तर विश्वास ठेव. दुःख निवारणारही आम्हीच आहोत, दुःख निवारणारही आहो आम्हीच आहोत. मग भिवू नकोस, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी भक्त हो, स्वामींनी जे काही संदेश आपल्याला सांगितले आहे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला एकच गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कितीही परिस्थिती वाईट आली, कितीही आयुष्यामध्ये अडथळे आले, तरीही आपल्या मनामध्ये जो विश्वास आहे स्वामींसाठी तो कधीही डळमळता कामा नये. की मग आपल्या विश्वासाची परीक्षा होत असते आणि या परीक्षेत आपल्याला उत्तीर्ण व्हायचं असतं. जो भक्त या परीक्षेमध्ये उत्तीर्ण होतो तो फक्त स्वामीपासून कधीही दूर जात नाही, कारण स्वामींना त्याने जिंकलेलं असतं. आणि ज्या भक्ताच्या मनामध्ये स्वामींनी स्वतःचं स्थान निर्माण केलेलं असतं अशा भक्तांचं कधीही वाईट होत नसतं, अशा भक्तांचं कधीही वाईट होत नसतं. त्यामुळे फक्त विश्वास ठेवा, कारण की जग देखील विश्वासावरच चाललेलं आहे. आणि स्वामी म्हटलं तर स्वामी तर ब्रह्मांड नायक आहेत. स्वामीवर आपण डोळे झाकून विश्वास ठेवायला हवा, कारण हा जन्म त्यांनीच आपल्याला दिलेला आहे. तर नक्कीच या जन्माचा सांभाळ करण्याची जबाबदारी देखील त्यांच्यावरच आहे आणि स्वामी जबाबदारी कधीही नाकारत नाहीत. त्यामुळे फक्त स्वामींवर डोळे झाकून विश्वास ठेवा आणि मगच मिळेल तुम्हाला सुखाचा मेवा, आणि मगच मिळेल तुम्हाला सुखाचा मेळा. स्वामी भक्त, स्वामी संदेश तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्कीच सांगा आणि पुढीलही संदेश नक्कीच ऐका. धन्यवाद. आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आपले संदेश पाहण्यात नक्कीच व्यस्त राहा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.